आपल्याच मुलाने बापाच्या नावावरील खात्यावरील बँकेतील सर्व रक्कम वर्ग करून,
सर्व नाही हो.
हा दोन लाख रुपये वर्ग करून ज्यांनी आपल्या बापालाच घराच्या बाहेर काढले ते असे अंध बाप आज सावली वृद्धाश्रमामध्ये आमच्या आश्रयाला आलेले आहेत.
हां.
ते हिसा हडसुने येथील एक नामांकित कार्यकर्ते आणि व्यक्तिमत्व असलेले बाबा, धुळे तालुक्यातील हडसुने येथील हे बाबा आहेत. त्यांच त्यांनी आता गेल्या दहा दिवसापूर्वी त्यांनी आमच्या सावली वृद्धाश्रमामध्ये जा दाखल झालेले आहेत. सावली वृद्धाश्रमामधील हे चित्र आपण पाहत आहोत. अं, बाबा, आपलं नाव काय?
माधवराव बाबूलाल पाटील,
बरोबर. राहणार?
हाडसुने, पोस्ट वेल्हाणे, तालुका जिल्हा धुळे.
बरं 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 बरं. तुम्हाला किती दिवस झाले इथं आता यायला?
इथं का?
हा.
इथं यायला मंगळवारी आलो होतो मी. आज
हा, मग आठ दहा दिवस झाले तुम्हाला, बरोबर आहे?
आज श- रविवार आहे ना, मंगळवारी आठ दिवस होते.
बरं, ठीक आहे. बरं बरं बरं. किती मुलं आहे तुम्हाला?
दोन होते, एक मेला.
असं का?
हां
बरं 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 बरं. मग आता एक मुलगा आहे?
हां, तो आहे.
असं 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 असं. मग त्याचं नाव काय आहे?
ज्ञानेश्वर माधवराव पाटील.
असं का?
हां.
बरं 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 बरं. मुलगा आहे तुम्हाला, मुली?
मुलगी एक आहे.
असं का? ती तिच्या घरी असते का?
हा, तिच्या घरी.
बरं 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 बरं. तुमच्या खात्याहून परस्पर जी त्याच्या सालीच्या नावावर केली रक्कम, ती किती तारखेला केली?
हां, बावीस ऑक्टोबरच्या दिवशी माझा अंगठा घेतला.
बरं.
त्याने वारस कमी करण्याचं नाव करून घेऊन गेले इथून बैजबी टाकू गाडीमध्ये.
हो.
मी गाण घसरून चालत होतो, मला चालता सुद्धा येत नाही, तर तब्येत बरोबर नाही होती.
तब्येत तुमची सिरियस होती? बरं बरं बरं.
साहेब बी सांगतील.
बरं.
मग साहेब जवळ टाकलं त्याने आणि मला त्या अंगठ्या टाकून बाहेर पार कोपऱ्याला टाकून दिलं.
हो. बरं.
आणि मग नंतर त्याने ती बाईने, त्याची साली आणि तो, त्यांनी त्या साहेबांना सांगितलं हा शंभर टक्का येडा झालेला आहे.
हो हो. बरं.
मग त्या साहेबाने ती एफ डी एक दोन लाख रुपये ते बाईच्या खात्यावर टाकले.
हो.
मग माझा एकच अंगठा घेतलेला होता फक्त एफ डी मोडण्याचा.
हो. हो हो.
नंतर बाकी का अंगठे तिने बाहेरून घेतले होते.
हां.
म म्हणजे मला काही माहीत नाही, तीन अंगठे वेगळे घेतले.
म्हणजे तिने तुम्हाला फसवून काम केलंय?
हां, फसून काम केलं.
म्हणजे आता किती रुपयाची फसवणूक झाली तुमची?
दोन लाखाची आणि पन्नास हजार व्याज बी त्यानेच काढलं.
बरं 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 बरं. आणि आता मग पुस्तकं बिस्तकं कोणाकडे आहे?
माझा पगार तर दहा हजार रुपयाच्या पुढे प पगार सांगितले असेल तर मला पुस्तक देत नाही तो.
बरं बरं.
आणि नवीन आधार कार्ड आहे ते बी देत नाही.
हे जुनं आधार कार्ड आहे माझ्याकडे.
बरं, त्याची सालीन तुम्हाला काय दम दिला होता?
ते तिने एकच सांगितलं होतं, त्या त्या ज्या टायमाला अंगठा दिला नाही नाही होता ना, मग पुढे गाडी गेली माझी, त्याची गाडी रस्त्याधरून त्याने मला शिवीगाळ केली, आईची आईवरून त्याच्यावरून शिवीगाळ केली.
हो हो. बरं. हो.
मग ती सांगितलं होतं आणि ते असं शहरमध्ये पुष्कळ मारून टाकतात ना, कुत्र्यासारखं मारून फेकून देतात, काहीच होत नाही पण
तसं आपण याला मारून टाकू. बरं. हां हां हां. मग ते तुम्हाला मारायला मागं होते.
मारा मागे नाही. मग ते नंतर सांगतो ना, मग ते पुस्तकं त्या साहेबांच्या लक्षात आलं, त्यांनी ते पुस्तकं जमा करून घेतलं, एफ डी बी जमा करून घेतली बोगस अंगठे म्हणून.
हो. हां हां. बरं.
मग यांनी एक महिन्याने नंतर एक महिना होऊ दिला.
हो.
मला रात्री शनिवारच्या रात्री आले ते, ती बी तो बी, ती बाई बी आणि तो बी, दोघंजण माझ्या तोंडावर धावा टाकत होता, मला मारलं त्यांनी.
मारलं?
हां, म्हणजे ती पुस्तकं गुंतलेले होते ना, त्यांना लाज वाटत होती ना, मग त्यांनी मला मारलं आणि रस्त्यावरून जाताना सांगे मारलं बी आणि धावा टाकत होतं.
हो हो हो.
तो माझ्या तोंडावर धावा टाकत होता, तीन वेळा धावा टाकली,
मग असं तोंड दाबत होतं तुमचा?
तोंड ती दाबत होती.
त्याची साली?
हां
बरं बरं बरं. मग आता तुम्हाला सरकारकडून न्याय पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे ना?
हां, म्हणणं आहे बस सरकारकडून. आणि मी पोलीस स्टेशनला गेलो होतो ना, तर हवालदार
तुम्हाला किती दिवस कोंडून ठेवलं होतं घरामध्ये?
सप्टेंबर महिन्यापासून,
सप्टेंबर.
हां मी पोलीस स्टेशनला गेलो ना, त्यावरून मला मारलं बी कोंडून ठेवलं होतं.
हां.
आणि ऑक्टोबरच्या दिवशी अंगठा घेतला त्यांनी.
बरं, मग आता तुम्हाला सरकारकडून काय न्याय पाहिजे असं तुमचं म्हणणं?
न्याय पाहिजे. आणि हवालदारने मला शंभर रुपये दिले होते, काय केस करू नका बाबा, फोनवर सांगून देतो म्हणे.
हां. बरं
म्हणतं सांगून द्या साहेब. मग आणखी शंभर रुपये दिले. मी सांगितलं साहेब म्हटलं मा माझ्याजवळ पैसे आहेत, मला पैसे काय, ते दोन मुलं आलेले होते ना असं हात धरून. मग त्या साहेबांनी मला काय सांगितलं, हे शंभर रुपये काही बी खाऊन घ्यायचं बाबा म्हणे, घ्या म्हणे, आणि तुम्हाला ऐका ना मग.
बरं मग आता बरं मग आता तुमचं म्हणणं आता असं आहे, थोडंसं रडा बाबा.
हां
बरं का, तर तुमचं म्हणणं आता असं आहे की सरकारने मला याबाबत न्याय द्यावा, बरोबर आहे, आणि ज्यांनी माझा छळ केला त्यांना शिक्षा करावा.
हां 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 हां
हां बाबा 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 ही सावली वृद्धाश्रम तुमच्या बाजूने आहे. आम्ही तुमच्या बाजूने राहू, तुमच्या बाजूने लढू, तुम्हाला न्याय मिळेपर्यंत लढू, तुम्ही काही काळजी करू नका.
हा ना, हां हा चालेल,
बरं बरं, तुमची इच्छा आहे ना की तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, सरकारने पोलिसांनी तुम्हाला न्याय द्यावा असं तुमची इच्छा आहे ना?
हा बस, हा ना,
नक्कीच सरकार मायबाप तुम्हाला न्याय देईल अशी आम्हाला पण खात्री आहे.
हां
न्यायव्यवस्थेवर आपला विश्वास आहे.
हो
आपण या ठिकाणी आज सावली वृद्धाश्रम तुम्हाला कोंडून ठेवलं होतं ना बाबा त्यांनी,
हा हो, सप्टेंबर महिन्यापासून कोण.
सगळ्या गोष्टींचा तपास होईल आणि सगळ्या गोष्टींचा तुम्हाला न्याय मिळेलच यात खात्री नाही.
हां
अं, मायबाप मायबाप हो या ठिकाणी आपल्या बापाचीच छळ कशा पद्धतीने करतात हे आज आपण आपल्या डोळ्यासमोर पाहिलेलं आहे. अशा अनेक प्रकरणामध्ये सावली वृद्धाश्रमाने हात घातलेला आहे. ते एक अ, चिचोर प्रकरण असेल किंवा मालेगाव तालुक्यातील एक अ, प्रकरण असेल, नाही नाही, मालेगाव तालुक्यातल्या प्रकरणामध्ये पण आम्ही हात घातला आणि आता हडसुण्याचे केशवराव पाटील या ठिकाणी आलेत.
मालेगाव नाही, हं.
त्यांना आमच्याकडून नक्कीच त्यांना मदत आणि सहकार्य मिळेल. आम्ही कायद्याच्या बाजूने लढू आणि ज्यांनी त्यांचा छळ केला असेल त्या त्यांना नक्कीच त्यांना कायदेशीर धडा आम्ही शिकवल्याशिवाय राहणार नाही, एवढे मात्र खरे. सावली वृद्धाश्रमतर्फे आप्पा खताळ. बरोबर.